Hello everyone, Sarika's Authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रवा मँगो केक पाहणार आहे. खूप छान हा केक होतो. अगदी ह्या सीझनमध्ये फ्रेश मँगो मिळतात आणि खूप पटकन होणारा असा हा रवा केक आहे. मुलांना तुम्ही असं मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर अशा प्रकारे हा केक करून देऊ शकताय. खूप पटकन होतो आणि टेस्टला पण छान होतो. पाहू शकताय किती सॉफ्ट झालेला आहे. चला तर आता आपण झटपट बनणारा रवा केक बनवायला चालू करूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेणार आहे. मी तुमच्याकडं बारीक रवा नसेल तर मोठा रवा असेल तरी घेतला तरी चालेल, कारण आपण तो मिक्सरला बारीक करणार आहे. पाऊण वाटी मी इथं साखर घेणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. आता आपण मिक्सरला छान रवा आणि साखर बारीक करून घ्यायची. अगदी छान पाय पावडर करून घेतलेली आहे. पाहू शकताय रवा आणि साखर छान बारीक झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा घालणार आहे. मैदा घातल्यामुळं केक छान असा थोडा मऊसूद होतो, म्हणून दोन चमचे इथं मैद्याचा वापर केलेला आहे. आता आपण त्याच्यामध्येच बेकिंग पावडर घालणार आहे आणि त्याच चमच्याने पाव चमचा आपण बेकिंग सोडा घालणार आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये सर्व घालायचं, भांडे एक्स्ट्राचे पडत नाहीत. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक आंब्याचा पल घातलेला आहे. हापूस आंबा मिक्सरला छान फिरवून घेतलेला आहे आणि त्याचा पल पूर्णपणे एक आंब्याचा घालायचा आहे. म्हणजे हा केकला छान कलर पण येतो, वरून कलर वगैरे घालायची ॲड करायची गरज नाही पडत आणि टेस्टही छान हापूस आंब्याची येते. आता सर्व मी ह्याच्यात घातलेला आहे. त्याच्यामध्येच आपण आता एक चिमूट मीठ घालणार आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यानंतर एक छान टेस्ट येते. आता आपण त्याच्यामध्ये एक दोन थेंब व्हॅनिला इसेन्सचे घालणार आहे. हवं असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालतं. वेलची पावडरही घातली तरी छान लागते टेस्ट ह्याची. आता आपण त्याच्यामध्ये हाफ वाटी तेल घातलेलं आहे. रिफाईंड ऑइल जे आपण घरी वापरतो ते घातलेलं आहे आणि झाकण लावून छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे. आता मी इथं अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि दूध घातल्यानंतरही थोडंसं फिरवून घ्यायचं. छान प्रकारे मिक्सरला एक मिनटामध्ये सर्व छान मिक्स करून घ्यायचं. दूध जर गरज वाटली तर थोडं तुम्ही पाववाटी घालू शकताय. जसं बॅटर तुम्हाला ठीक वाटेल त्याच्या हिशोबाने दुधाचं प्रमाण ॲडजस्ट करा. आता आपण एक पॉट घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि बटर पेपर घालून त्यावरती हे सर्व मिक्सरमधलं मिश्रण त्याच्यामध्ये घालायचं आहे.
आता सर्व मिश्रण घातल्यानंतर वरून मी थोडेसे ड्रायफ्रूटनी गार्निशिंग करणार आहे. काजू बदाम पिस्त्याची पावडर आहे, तुम्ही अख्खेही ड्रायफ्रूट घालू शकताय किंवा तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टुटी फ्रूटीही घालू शकताय. आता आपण थोडंसं भांडं टॅप करून घ्यायचं. मी इथं मायक्रो प्री प्रीहीट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा आपण तीस ते चाळीस मिनटं केक बेक करायला ठेवणार आहे. हा केक तुम्ही कढईमध्येही करू शकताय. कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे भांडं ठेवायचं आणि तीस ते चाळीस मिनटं छान बेक करून घ्यायचा. पाहू शकताय तीस ते चाळीस मिनटामध्ये आपला हा केक छान बेक होतो. टूथपिकने चेक करून बघायचं, एकदम क्लीन टूथपिक निघली तर हा आपला केक छान बेक झालेला आहे असं समजायचं. आपण दहा मिनटं हा केक थंड झाल्यानंतर हा साईडने अशा प्रकारे सोडवून घ्यायचा. नाईफच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व साईड सोडवून घेणार आहे आणि आपण एका बोर्डवरती डिमोल्ड करून घ्यायचा आहे. पाहू शकताय अशा प्रकारे हा आपला छान केक निघलेला आहे. आता आपण ह्याचे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही काप करू शकताय. मी छान असे पातळ पातळ ह्याचे लांब असे काप करून घेणार आहे. अगदी छान प्रकारे हा कट होतो. पाहू शकताय किती सुंदर असा झालेला आहे केक, एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि आतून एकदम स्पंजी झालेला आहे आणि मँगो घातल्यामुळं टेस्टही छान लागते आणि फ्रेश मँगो असल्यामुळं अप्रतिम अशी या केकची चव लागते. अशा प्रकारे तुम्ही मुलांना सुट्टीमध्ये पटकन होणारा हा रवा केक करू शकताय. अगदी पौष्टिक आहे आणि झटपट होणाराही आहे. नक्की अशा प्रकारे केक ट्राय करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.